तुझ्या आईचा दाना तुझ्या आई घाल की कशाला रे बाबा.
चालली
तुझ्या इथं मार धबाका तोंडावर धबाका तू म्हणल्यावर
दारूचं नाही बाबा, दारूचं नाव काढायचं नाही, अजिबात नाही मित्रांनो.
जाऊ दे बाबा, प्यायचं बीचं काय नाव काढू नको.
मित्रांनो खरं तुम्हाला सांगतो, अक्षरशः
एक तर मला गाडी चालवा येत नाही.
जो 5 वाजता खेळ होणार आहे ना, 5 ते 5:45 ते 9:15 पर्यंत.
रेअर रेअर या गोष्टी आहेत. छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे मित्रांनो, हे आमचं विटा आहे. आणि आम्ही आता चाललोय पुण्याला डोंजाला. हे बघा माझा मित्र संतोष ठोंबरे आणि माझा मेवना ड्रायव्हर चालवतो, कारण का जो पहिल्यापासून ड्रायव्हरमध्ये लहानपणापासून त्याचं स्वप्न होतं की ड्रायव्हर व्हायचं, आणि तो ड्रायव्हर झाला. पण मित्रांनो
अरे मावा घ्या ना.
सगळ्या मोठ्या गाड्या कुठल्या पण तो गाड्या चालवतो.
दोन दोन तीन
आणि आता खरं म्हटलं तर रातभर पण गाडी चालवणं, आता सकाळी पारे मला जमत्या गाडी चालवायला नाही असं नाही मित्रांनो, मी सगळ्या गाड्या चालवल्या, पण ट्रॅक्टरवरची सवय लागल्या आणि त्याच्यात हायवेला अचानक जायचं म्हटल्यावर मोठे गाडीतनं ओमनी घेऊन चाललोय आम्ही, ते जमणार नाही म्हणून माझ्या मेवण्याला म्हणतो तू चल. तर माझा मेवणा चालू आहे. ए जे 20 रुपये त्याला दे ग, 30 रुपये दे त्याला मायऱ्याला.
30 रुपये.
तर मित्रांनो डोंजाला आम्ही निळकंठेश्वर महाराज म्हणजे साक्षात महादेवाचं खरं काय मेन रूप ना निळकंठेश्वर महाराज म्हणल्यावर सगळ्या देवापेक्षा निळकंठेश्वर महाराज मेन. तर मित्रांनो तिथं खरं म्हटलं तर सरजूमामा म्हणून आहेत मेन पुजारी, त्यांना मी पावलेला आहे तिथं. अक्षरशः किती लोकांचं सरजूमामानं महादेवाच्या कृपेनं लई लोकांचं घर चांगलं बसवलेलं आहे. कारण का दारू पिऊन लोक तिथं दारू तिथं सोडायला जातात. अक्षरशः मी जाऊन आलोय मित्रांनो, मला माहित आहे, मी पहिलं पण लय पित होतो दारू. मग मला असंच एकानं सांगितलं की तू तिथं जा, तू तिथे गेल्यानंतर फरक तुझ्या तुझ्या मनानं तिथनं ती भस्म आणि तीर्थ पेल्यानंतर मनापासून शपथ घेतली की नाही तुझ्या मनात ध्यानात पण येणार नाही. ती त्याच गोष्टी आहे मित्रांनो. खरंच मनापासून आज 10 वर्ष होत आलं मी दारूला म्हणा कुठल्याच बाबतीत हात लावत नाही, काय नाही.
मोबाईल.
काय झालं?
आणि मला दारूड सुद्धा बिलकुल चालत नाही, जवळ जर बसलं तर त्याचा वास सुद्धा सहन होत नाही. कारण का मित्रांनो खरं तुम्हाला सांगतो, मनापासून चेष्टा नाही, सिरियसली गोष्ट आहे अक्षरशः. ए काय ए जाऊन येऊन दे
मग फटकी घेतला तुला.
मायऱ्यानं. हा.
पेणारी माणसं आहे तिथं. ए दारू बिरू आम्ही पेणारी माणसं नव्ह, आम्ही थम्सअप स्प्राईट पेणारी माणसं आहे. आणि माझा संतोष भाऊ पण लहानपणापासून आम्ही पिलेलो तर आहे मित्रांनो, पण त्यानं खरंच बाटला नाही आतापर्यंत. या माऊलीला माझा लाखो मानाचा मुजरा म्हणला तरी चालेल मित्रांनो, कारण की या माऊलीनं आतापर्यंत दारुड्यापाशी बैठकीला बसल पण त्याचा चकना पोटभर खाईल, पण दारूला कधी बाटला नाही तो मित्रांनो. ते खऱ्या गोष्टी आहेत बरं का. त्याचा आता वय नाही ना म्हटलं तर 40 42च्या आसपास असेल आहे ना.
हम्म.
हा म्हणजे तू तर नाही अजून, त्याचा काही विषय नाही.
पोरगा तसे तशी तरुण बांड आहे.
हा तरुण पोरगा आहे तू. हा आताशी दाढी आल्या पाहिजे, पहिली माणसासनी काळी येत होती, आता तुला पांढरी आल्या.
नाही आता संधी आले.
पण मित्रांनो खरं म्हटलं तर तो अजून बाटला नाही म्हणजे बघा, नाहीतर एखादा हात तंबाखू वगैरे खातो पण असं गुटखा पण नाही, असं काय नाही. त्या खऱ्या गोष्टी आहे मित्रांनो. आमच्या बाबतीत घडलंय, कोणाच्याच बाबतीत घडू नये म्हणून त्यासाठी आम्ही आता माझा भाचा जरा पहिला पण जरा पिऊन तिथनं जाऊन आला, पुन्हा आणखीन पोरांच्या नादानं प्या लागला डबल, म्हणून आता त्याला निळकंठेश्वराला डोंज्याला घेऊन चाललोय. तर मित्रांनो आपण तिथं गेल्यानंतर सुद्धा एक लाईव्ह व्हिडिओ आपण करणार आहे. डोंज्यात बरेच दिवस झालं, 10 वर्ष झालं मित्रांनो मी गेलो नाही, कारण का जसं मी बाळूमामाचं अक्षरशः सेवा करायला लागलोय या 10 वर्षात, तसं मित्रांनो असं पण नाही की मी माझ्या निळकंठेश्वर महाराजाला किंवा महादेवाला विसरलोय, नाही. साक्षात बाळूमामाचाच अवतार आहे, महादेवाचाच अवतार बाळुमामा आहे. त्याच्यामुळं महादेवाला पूजलं काय आणि बाळूमामाला पूजलं काय एकच आहे मित्रांनो, खरं म्हणलं तर या गोष्टी. म्हणून त्यासाठी आता माझ्या भाच्याला मी घेऊन चाललेलो आहे. पुन्हा तर घर चांगलं बसावं मित्रांनो, सगळ्यांचंच घरात सुख समाधान शांती.